नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. maharashtra शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस याविषयी जर आपल्याला काहीही माहिती नसेल तर या व्हिडिओमधून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल की या परीक्षेचा अर्थ काय, ही कुणासाठी असते, याचं वेळापत्रक काय आहे, पात्रता काय आहे, यासाठी कोणकोणत्या अभ्यास पुस्तकांचा वापर करता येईल आणि अभ्यास कसा करता येईल आणि ही परीक्षा दिल्यानंतर नेमकी पुढची प्रक्रिया काय असणार आहे या सतर संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपल्याला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, जरी व्हिडिओ मोठा असेल तरी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्यानंतर आपण हे चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे सुद्धा या परीक्षेविषयीचे अपडेट्स आणि व्हिडिओ मी टाकणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावे म्हणून चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळत राहतील. तर ही जी परीक्षा आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, ही maharashtra शासनातर्फे घेता येते. maharashtra मध्ये शासकीय आणि अनुदानित शाळांमध्ये पहिली ते बारावीपर्यंतचं शिक्षक होण्यासाठी ही एक merit ची परीक्षा आहे. ही पात्रता परीक्षा नाही, ही merit ची परीक्षा आहे. याचेच जे गुण मिळणार आहेत या गुणांच्या आधारावर आपल्याला पुढील जी maharashtra तील शासकीय आणि अनुदानित शाळा आहेत त्यामध्ये आपल्याला नोकरी मिळणार आहे. ही परीक्षा जी आहे ही परीक्षा देण्यासाठी जो उमेदवार आहे तो उमेदवार पहिली ते बारावी यापैकी कोणत्या तरी वर्गांसाठी जी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता लागते ती धारण करणारा उमेदवार असावा, म्हणजे तो आधी शिक्षक होण्यासाठी पात्र असावा. जो जो उमेदवार शिक्षक होण्यासाठी पात्र आहे त्या त्या प्रत्येक उमेदवाराला टी ए I T अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी देणं अत्यावश्यक आहे. ही असल्याशिवाय कोणत्याही शासकीय आणि किंवा अनुदानित शाळांमध्ये आपल्याला नियुक्ती मिळणार नाही. आणि यामध्ये परीक्षेमध्ये आपल्याला जेवढे जास्त गुण मिळतील तेवढे जास्त आपल्याला शक्यता आहे की आपल्याला जास्तीत जास्त शाळांचे पर्याय मिळतील आणि आपल्याला जी सर्वोत्तम शाळा हवी तिथे आपली नियुक्ती होण्याची शक्यता वाढणार. म्हणून ही एक merit परीक्षा आहे, याचा जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा प्रयत्न आपण करा. आता आपण समजून घेऊया की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा देण्यासाठी आपल्याला T I T E T किंवा C T E T pass असणं सक्तीचं नाही, कारण शिक्षक होण्यासाठी सर्व स्तरावर टी ई टी आणि सी टी ई टीची गरज नाही. टी ई टी आणि सी tet ही फक्त पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक होण्यासाठी आवश्यक असते, त्यामुळे आपण हे आधी समजून घ्या. त्याशिवाय बी एड आणि डी एडच्या शेवटच्या सत्रात किंवा शेवटच्या वर्षात प्रवेशित असणारे आणि ॲपियर असणारे विद्यार्थीसुद्धा टी ए I T देण्यास पात्र आहेत. फक्त त्यांना ही जी परीक्षा आहे ही परीक्षा याच प्रयत्नात पास होणं गरजेचं आहे. बी एड आणि डी एडची परीक्षा आत्ता जर तुम्ही त्या परीक्षेमध्ये कोणी फेल झाला तर मात्र तो या tet टेटचा निकाल मिळण्यासाठी पात्र असणार नाही. असे जे विद्यार्थी आहेत ॲपियर विद्यार्थी, त्यांचा निकाल स्वतंत्र लागेल. त्यांनी त्यांचं बी एड किंवा डी टी एड पास झाल्याचं प्रमाणपत्र जमा केल्यानंतर त्यांचा स्कोअर हा त्यांना कळणार आहे. जे फेल होतील त्यांना त्यांचा स्कोअर कळणार नाही.
आता एक शिक्षक होण्यासाठी काय पात्रता असते, कारण जो शिक्षक होणार आहे त्यालाच ही टी I T देता येणार आहे. तर आपल्याला यापैकी कोणतंही क्वालिफिकेशन आपलं असेल तर आपण ही टी I टीसाठी पात्र आहे. बारावी पास आणि डी टी एड किंवा डी एड असेल आणि टी ई टी paper एक पास असाल तरी आपण पात्र आहात. बारावी पास आहात, डी टी एड किंवा डी एड कोर्स आहे आणि टी ई टीचा paper दोन आपण पास आहात तरीसुद्धा आपण ही टी I टीसाठी पात्र आहात. आपलं पदवी झालेली आहे आणि आपलं आपण बी एड आहात आणि paper दोन आपण पास झालेला आहात तरीसुद्धा आपण टी I T देण्यासाठी पात्र आहात. आपलं पदवी झालेली आहे, बी एड झालेली नाही, आपण T E T C T कोणतीही दिलेली नाही तरीसुद्धा आपण टी I टीसाठी पात्र आहात, कारण नववी दहावीसाठी आपल्याला टी ई टी किंवा सी टेटची आवश्यकता नसते. आपलं पदव्युत्तर शिक्षण झालेलं आहे आणि बी एड आहेत आणि आपण T E T C tet दिलेलं नाही तरीसुद्धा आपण पात्र आहात. म्हणजे कोणत्या तरी वर्गासाठी आपण शिक्षक होण्यासाठी पात्र असला पाहिजे तरच आपण टी I T देऊ शकू. म्हणून टी I T देण्यासाठी यापैकी कोणतीही आपल्याकडे पात्रता असेल तर आपण टी I T देऊ शकू. त्या त्या आपल्या पात्रतेप्रमाणे आपल्याला नियुक्तीसाठीचे पर्याय मिळतात. ह्या वर्ग आपण जर ही पात्रता असेल तर पहिली ते पाचवीसाठी आपण शिक्षक होण्यासाठी पात्र आहात. ही दुसरी पात्रता असेल तर आपण पा सहावी ते आठवी या वर्गासाठी पात्र आहात. ही जर आपली आपली आपलं शिक्षण असेल तर आपण परत पाचवी ते सहावी ते आठवीसाठी पात्र आहात. ही जर आपली पात्रता असेल तर आपण नववी दहावीसाठी पात्र आहात. ही जर पात्रता असेल तर आपण अकरावी बारावीसाठी पात्र आहात. थोडक्यात शिक्षक होण्यासाठी आपण पात्र झाल्यानंतरच टी ए I टीसाठी पात्र होत असतो. त्यामुळे बी एड डी एडचे सगळे विद्यार्थी जे आहेत ते या परीक्षेसाठी पात्र ठरू शकतील. हीच माहिती जी मी आता सांगितली ती शब्दांमध्ये इथे दिलेली आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी याचं जी परिपत्रक आहे ते परिपत्रक आलेलं आहे. ह्या website वर आपण जाणार एम एस एस सी, तर आपल्याला ती जाहिरात आपल्याला बघायला मिळेल. ही ती website आहे. या website वरून आपण या ठिकाणी जाऊन आपण सर्व त्याच्या लिंक्स या बघू शकतो. दुसरी जी ऑनलाईन सा अर्ज सादर करण्याची वेब लिंक ती सुद्धा इथे दिलेली आहे. तिथून सुद्धा आपण जाऊन वेब लिंक करू शकतो. इथून नाही आली तरी आपण इथे येणार. इथून आल्यानंतर ही आवेदनपत्र भरण्यासाठीची ही लिंक आहे. इथे न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करून आपल्याला ही माहिती भरायची आहे. अपलोड करताना जास्त गोष्टी अपलोड करायच्या नाही, त्याच्या संदर्भातला स्वतंत्र व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आपण जरूर बघावा. सव्वीस एप्रिल ते दहा मे या तारखेच्या दरम्यान आपल्याला त्या परीक्षेचे अर्ज भरायचे, ऑनलाईन भरायचे, कुठेही आपल्याला सबमिट करायचे नाही आहेत. अर्ज ऑनलाईन भरले, त्याचं पेमेंट केल्यानंतर आपले अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. याची ऑनलाईन परीक्षा चोवीस मे ते पाच जून या दरम्यान होणार आहे. खूप सारे विद्यार्थी असणार आहे महाराष्ट्रभरामधून, म्हणून यापैकी कोणत्या तरी एका दिवशी आपला नंबर लागेल, त्या दिवशी कम्प्युटर बेस अशी ही ऑनलाईन परीक्षा असणार आहे.
आणि जेव्हा केव्हा आपलं परीक्षा असेल त्या प-, परीक्षेचा सात दिवस आधी आपल्याला त्याची ॲडमिट कार्ड किंवा प्रवेशपत्राची प्रत आपल्याला काढता येणार आहे. आपल्या लॉग इनमधून जे आत्ता आपण साईट बघितली जिथे आपण ॲप्लिकेशन करू शकतो तिथूनच आपल्याला आपले जे प्रवेशपत्र आहे ते मिळणार आहे. याची जी फी आहे ती खुल्या प्रवर्गासाठी नऊशे पन्नास रुपये आणि अन्यांसाठी आठशे पन्नास रुपये. त्यावर अजून जी एस टी असतो थोडाफार, तो वेगळा असतो. या सर्वांची जी प्रत आहे पेमेंटची आणि आवेदनपत्राची ती आपल्याजवळ नेहमीसाठी ठेवा. कमाल वयोमर्यादा टी ए टी I टीसाठी कोणतीही वयोमर्यादा नाही आहे. शिक्षक होण्यासाठी मात्र वयोमर्यादा असते. टी I T देण्यासाठी कोणतीही वयाची मर्यादा परिपत्रकात दिलेली नाही. कमीत किमान वयोमर्यादा अठरा दिलेली आहे, कमाल वयोमर्यादा दिलेली नाही आहे. पहिली ते आठवी शिक्षक होण्यासाठी राखीव संवर्गातील असतील म्हणजे S C S T O B C यांच्यासाठी अडतीस वर्ष आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष अशी कमल कमाल वयोमर्यादा माझ्या माहितीप्रमाणे आहे. फक्त पहिली ते आठवीसाठी वयोमर्यादा आहे. नववी ते बारावीसाठी शिक्षक होण्यासाठी कोणतीही कमाल वयोमर्यादा नाही, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. ही म माझ्या माहितीप्रमाणे अनुभवातून जेवढं मला माहिती आहे त्या आधारे मी सांगितले, तरीसुद्धा आपण काही शासनाचे परिपत्रक तपासून बघा, यात काही तफावत आहे की नाही याची आपण खात्री करून घ्या. टी आय टीचा अभ्यासक्रम ज्याच्या गुणांच्या आधारावर आपल्याला नोकरी मिळणार आहे त्याच्यासाठी हे दोनशे गुणांचे प्रश्न आहेत. दोनशे गुणांचे प्रश्न आणि एकशे वीस मिनिटांमध्ये दोनशे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे, म्हणजे आपल्याला किती सराव असला पाहिजे, किती गती असली पाहिजे याची तुम्ही लक्षात घ्या. जसे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी दिवस रात्र झटून अभ्यास करत असतात त्याप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला तरच ही परीक्षेमध्ये सर्वोत्तम गुण तुम्हाला मिळवता येतील. यामधले जे एकशे वीस मधील जे दोनशे मधील जे एकशे वीस प्रश्न आहेत ते अभियोग्यतेवर असणाऱ्या अभियोग्यतेमध्ये जसं की गणितीय क्षमता आहे, वेग अचूकता आहे, भाषिक क्षमता इंग्रजी मराठीतील आहे, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी घटक राहतील ज्यातनं आपले शिक्षक शिक्षक होण्याची अभियोग्यता तपासली जाईल. असे एकशे वीस गुण असतील आणि बुद्धिमत्तेवर आधारित ऐंशी गुण आहेत. यामध्ये आकलन, वर्गीकरण, सहसंबंध, क्रम, तर्क, अनुमान, कूट, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी आहेत. ही जी त्यातले ऐंशी आहेत. ही जी परीक्षा विषय ज्ञानावर होणार नाही. जशी ct tet किंवा टी ई टी असते तिथे लिहिलेलं असतं की दहावीपर्यंतचा अभ्यास करायचा आहे, बारावीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकांचा अभ्यास करायचा आहे, तसा कोणत्याही प्रकारचा अभ्यासाची मर्यादा इथे नाही, कारण ही परीक्षा विषय ज्ञानावर नाही आहे. ही परीक्षा या क्षमतांवर आधारित आहे, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता यावर आधारित आहे. यातील जे उपघटक दिलेले त्यावर प्रश्न होणार आहे, म्हणून यासाठी कोणत्याही दहावी बारावीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकांचा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. परीक्षेसाठी दोन तासांचा म्हणजे एकशे वीस मिनिटांचा कालावधी लक्षात घ्या आणि एकशे वीस मिनिटांमध्ये दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत. तुम्ही गुणन करून ओळखू शकता की एका प्रश्नासाठी किती कमी वेळ तुमच्या हातात असणार आहे.
यामुळे आपला खूप जास्त अभ्यास आणि सराव होणं गरजेचं आहे. यासाठी काही संदर्भ पुस्तकं मी तुम्हाला सुचवतोय. हीच पुस्तकं असं आहेत असं नाही, जी मला माहिती आहे, जे ज्या विद्यार्थी याआधी उत्तीर्ण झालेले त्यांनी जो काही फीडबॅक दिलेला आहे त्याच्या आधारावर मी काही पुस्तकांची नावं आपल्यासमोर ठेवतोय. त्याच्यामध्ये त्याचं प्रमोशन करणं हा हेतू नाही आहे, पण काहीतरी पुस्तकं आपल्यासमोर असावीत ती आणि त्यासारखी पुस्तकं आपण वाचून याचा अभ्यास आणि सराव करू शकता. ही जी दोन पुस्तकं, ही पुस्तकं यामध्ये टेटच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. पहिलं आहे I P B S pattern संपूर्ण शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी, डॉक्टर शशिकांत अन्नदाते आणि स्वाती शेटे यांचं पुस्तक आहे. डॉक्टर शशिकांत अन्नदाते हे लोकप्रिय लेखक आहेत. यांचे पुस्तकं विशेषतः शिक्षक प्रशिक्षणातले आणि स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातले खूप लोकप्रिय आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी ते वापरत असतात आणि त्याचा वापर करून विद्यार्थी यशस्वीसुद्धा झालेले आहेत. याशिवाय समग्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी के सागर यांचं आहे. यासारखी अशा तुम्ही अन्य शोधा आणि त्यांचाही अभ्यास करा. यानंतर जसं की सांगितलं की दोन आपल्याला या परीक्षेमध्ये दोन घटक आहेत. पहिलं अभियोग्यता, त्याचे एकशे गुण आहेत, एकशे वीस गुण आहेत. तर त्यातला पहिला शिक्षक अभियोग्यता मानसशास्त्रीय घटक, याच्यासाठी शिक्षक अभियोग्यता कल आवड समायोजन व्यक्तिमत्व यासाठी डॉक्टर शशिकांत अन्नदाते व स्वाती शेटे यांची आवृत्ती तिसरी आवृत्ती आत्ता आहे. संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याचं शशिकांत अन्नदाते यांचे दहावी आवृत्ती आहे. के सागर आणि पब्लिकेशन यांचं सुद्धा हे उपयुक्त आहे. आणि हे जे पुस्तक आहे फक्त टेट सी टेटसाठी सुद्धा उपयुक्त असणार आहे. यानंतर शिक्षक अभियोग्यतेमधीलच दुसरा जो अंकगणित, marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण या संदर्भातली पुस्तकं आहे, जिथे तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न, एम सी क्यू प्रश्न टाईपमध्ये मिळतील. असे वेगवेगळे प्रकाशन तुम्ही बघा, त्यांचा सराव करा. त्यातला जो दुसरा घटक आहे जो बुद्धिमत्ता चाचणी, ज्याच्यावर ऐंशी गुण असणार आहे, त्याच्यासाठी के सागर, सचिन ढवळे, नितीन महाले, पंढरीनाथ राणे, अनिल अंकलगी यापैकी कोणत्याही लेखकाचं पुस्तक तुम्ही घ्या किंवा अन्य आणखी पुस्तकांचा शोध घ्या. जे जे विद्यार्थी याआधी उत्तीर्ण झाले त्यांना विचारा, त्यांच्याकडून संदर्भ घ्या. आपले जे डी डी एड बी एडचे प्राध्यापक आहेत त्यांना विचारा, त्यांच्याकडून संदर्भ घ्या. टी आय टी प्रश्नपत्रिका सराव हे अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे, कारण की सराव करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ह्या प्रश्नांमध्ये ती जी काही प्रत्येक प्रश्न सोडवण्यामागी मागची जी युक्ती असते ती युक्ती आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ती युक्ती समजल्यानंतर आपल्याला त्या युक्तीप्रमाणे त्या प्रश्नांची फोड करून त्याप्रमाणे ते प्रश्न सोडवणे गरजेचं आहे. आणि त्यासाठी हे प्रकारचं पुस्तक आपल्याला अत्यंत उपयुक्त होईल, कारण की एकशे वीस जे एकशे वीस मिनिटामध्ये आपल्याला दोनशे प्रश्न सोडवायचे, त्या दृष्टीने त्याची युक्ती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी सराव असणं गरजेचं आहे. सराव असेल तर पटपट पटपट आपण प्रश्न सोडवू शकू. त्यासाठी हे सुद्धा डॉक्टर शशिकांत अंतदाते अन्नदाते यांचं हे पुस्तकसुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. याशिवाय बी एड आणि डी टी एडला आपण अभ्यासलेली पुस्तकसुद्धा अभ्यासा, ज्यामध्ये अध्यापनशास्त्र, मानसशास्त्र या प्रकारचे प्रश्न असतात, त्या त्या पुस्तकांचा सुद्धा आपण विचार करा.
अभ्यासासाठी काही टिप्स काही सुचवू इच्छितो, ज्यामध्ये आधी पाठ्यप्र पाठ्यक्रम समजून घ्या. जसे की दोन आहेत, एक आपण जे दोन घटक बघितले त्या घटक त्या प्रत्येक घटकाच्या प्रश्नांचा सराव करा. वेळापत्रक तयार करा. आपण बिझी असतो खूप, आता हा लग्नाचा काळ आहे, बरेच कार्यक्रम असतात, सोशल मीडिया असतो ज्याच्यामध्ये आपला वेळ जातो, मित्रमैत्रिणी असतात त्याच्यामध्ये वेळ जातो, काही अन्य परीक्षा देत असतील त्यांच्यामध्ये सुद्धा वेळ जातो. तर यासाठी आपल्याला वेळ काढणं आणि त्याचं वेळापत्रक तयार करणं खूप गरजेचं आहे. विशेषतः मोबाईलचा वापर कमी करा या काळामध्ये, जास्तीत जास्त अभ्यास अभ्यासासाठी वेळ द्या, मोबाईलसाठी एक थोडा वेळ राखून ठेवा, पण वेळापत्रक तयार करा, दिवसाचं वेळापत्रक तयार करा. तसंच आपली जी परीक्षा आहे त्या परीक्षेपर्यंतच्या जेवढे काही दिवस दहा पंधरा दिवस राहिलेले आहेत ते तोपर्यंतचा सुद्धा आपण एक वेळापत्रक असणं गरजेचं आहे, त्याशिवाय आपला अभ्यास हा होणार नाही. या आधीच्या प्रश्नपत्रिका, सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध नाहीत, पण जेवढ्या उपलब्ध आहेत तेवढ्या उपलब्ध प्रश्नपत्रिकांचा आपण त्याचा सराव करा. त्यानंतर गणितीय, भाषिक, तर्कशक्ती हे जेवढे काही मुद्दे आहेत त्यातले जी काही उपघटक दिलेले आहे बुद्धिमत्तेचे आणि अभियोग्यतेतले त्यातले समजून त्यातल्या संकल्पना समजून घ्या. मग त्याच्यावर आधारित उदाहरण जरी बदललं तरी सूत्र सारखंच राहील, जे जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर पर प्रश्न सोडवता येतील. नंतर स्वतःची चाचणी घ्या, प्रॅक्टिस करा, आठवून बघा, स्वतः तयार केलेले प्रश्न वापरून बघा, यूट्यूबवर आहेत, इंटरनेटवर आहे, काही प्रश्न असतील ते पण सोडवून बघा. मित्रमैत्रिणींनी एक ग्रुप अभ्यास केला असेल त्यामध्ये गटातून अभ्यास करा, व्हॉट्सअपवर शेअर करा, एकमेकांशी बोला आणि उत्तर चुकले असतील तर ते चुकले का आहेत, कोणते चुकले त्याचा अभ्यास करा, त्यासाठी संदर्भ पुस्तकं पुन्हा वाचा. स्वतःचा काही शॉर्ट नोट्स तयार करता येतील शिक्षक अभियोग्यतेच्या संदर्भात, काही फॉर्म्युले असतील ते फॉर्म्युले पाठ करण्यासाठी, म्हणजे हे शेवटच्या क्षणी ज्यावेळेस आपल्याला शेवटचे एक दोन दिवस असतात किंवा आपण परीक्षेला जात असतो, प्रवासात असतो, त्या त्यावेळेस आपल्याला वाचनात सोपे होतील असे शॉर्ट नोट्स थोडक्यात आपण तयार करा आणि त्याच्या आधारे आपण अभ्यास करा. याशिवाय जी नेहमीचीच गोष्ट आहे की आपण मानसशास्त्रीयदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्ती असली पाहिजे. उन्हाळा खूप आहे, सगळीकडे तापमान खूप झालेलं आहे, त्या दृष्टीने आपल्याला स्वतःला जास्तीत जास्त स्वस्थ ठेवण्यासाठी प्रयत्न करा. आणि ज्यावेळेस आपण पुस्तक आपल्या हातात नसेल, ज्यावेळेस आपण अभ्यास करत नसू त्यावेळेस सुद्धा काही प्रश्न आठवून बघा, काही युक्त्या आठवून बघा, ते तुम्हाला आठवत आहे का नाही हे बघा. कारण बऱ्याचदा असं होतं वाचताना समजतं पण आठवताना आठवत नाही, परीक्षेच्या वेळेस आठवत नाही. म्हणून तो सराव करा, वाचन करा. वाचन केल्यानंतर आपण आठवून बघा आणि आठवलं तर आठवलं तर छान, नाही आठवलं तर ते का नाही आठवलं, काय नाही आठवलं ते पुन्हा वाचन करा, जेणेकरून आपल्याला स्मरण आणि सराव या दोन्ही गोष्टी होतील. आता हा निकाल लागल्यानंतर, परीक्षा दिल्यानंतर त्याचा काही दिवसांनी निकाल लागतो, त्यातले त्यातल्या स्कोर तुम्हाला किती गुण मिळाले ते कळतील.
आणि ते गुण मिळाल्यानंतर मग पुढची प्रक्रिया काय असेल, जे विद्यार्थी अपियर आहेत त्यांना मात्र वाट बघावी लागेल. त्यांना त्यांचा रिझल्ट लागल्यानंतर एका महिन्याच्या आत किंवा इमिजिएटली तातडीने आपली जी गुणपत्रिका आणि त्याचं प्रमाणपत्र आहे ते आपल्याला maharashtra राज्य परीक्षा परिषदेकडे तातडीने द्यावं लागेल. म्हणजे तुमचा निकाल, तुमचे गुण तुम्हाला कळतील. हे गुण सगळ्यांना मिळाल्यानंतर आपण आपल्याजवळ जी जी ओरिजिनल डॉक्युमेंट आपण सांगितलेली आहे ती आपल्याकडे आहेत का याची खात्री करा. उदाहरणार्थ आपले सगळे गुणपत्रक असेल, दहावी बारावी आणि पदवीचे वगैरे सगळे गुणपत्रकं, आपल्या नावाशी संदर्भात आधार कार्ड आहेत, आपले फोटो I D card आहेत, याशिवाय आपला डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, अधिवास असेल, जातीचा दाखला असेल, जात प्रमाणपत्र असेल, या प्रकारचे जे जे म्हणून आपण रिझर्वेशन मागवत आहोत त्या आणि जे क्लेम केलेले आहेत त्या सगळ्या दाव्यांचा सादर करणारे सगळे कागदपत्र आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर लॉग इन, आपल्याला लॉग इनसाठी pavitra portal च्या website वर जाऊन आपल्याला लॉग इन करावं लागेल. तिथे रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग लॉग इनमध्ये केल्यानंतर शासनाचं ज्यावेळेस पत्र येतं, पत्रिका येतं, त्यावेळेस प्रसिद्धीपत्रकानंतर तुम्हाला तुमच्या लॉग इनमधून तुमच्या विषय, राखीव संवर्ग, शैक्षणिक पात्रता याप्रमाणे शाळा कनिष्ठ महाविद्यालयांची यादी दिसेल. त्यातून यादी म्हणून तुम्ही पसंत क्रम द्यायचा. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे ऑप्शन असतात. एक असतो मुलाखतीशिवाय, यात तुमचा जो टी आय टीचा जो स्कोर असेल, जेवढे गुण मिळालेले असतील त्याच्यावर ज्याला जास्त, ज्यांनी ज्यांनी ती शाळा निवडलेली आहे किंवा ती जागा निवडलेली आहे तिथे अर्ज करणाऱ्यांपैकी ज्याला सर्वात जास्त टी आय टीचा गुण आहे त्याची नियुक्ती त्या शाळेसाठी केली जाते. म्हणजे यासाठी वेगळी प्रक्रिया नसते. मुलाखतीसह असेल तर आपण जे काही मुलाखतीसाठी आपल्याला प्राधान्यक्रम निवडलेले असेल त्या ठिकाणी आपल्याला मुलाखतीसाठी बोलवलं जाईल आणि मुलाखतीतील आपल्या जो परफॉर्मन्स आहे त्याच्या आधारावर आपली निवड केली जाईल. निवड झाल्यानंतर आपल्याला आपली जी मूळ कागदपत्र आहे ती संबंधित अधिकारी असेल, त्या एकतर शासकीय अधिकारी असतील, झेडपी शाळेचे अधिकारी असतील किंवा संस्थेचे अधिकारी असतील, त्यांच्याकडून मूळ कागदपत्र जमा केल्यानंतर जी जी माहिती आपण आवेदनपत्रात भरलेली आहे ती सगळी खरी असल्याची खात्री झाल्यानंतरच आपल्याला नियुक्तीचा आदेश पुढे मिळेल. तर अशी पूर्ण प्रक्रिया ही एक pavitra portal ची साईट आहे. इथे आपल्याला नोकरीसाठी अर्ज करताना इथे आपल्याला अर्ज आपलं नाव नोंदवावं लागणार आहे. इथे नाव नोंदवण्यासाठी आपल्याला शिक्षक म्हणून जी पात्रता लागते, ग्रॅज्युएशन असेल, डी टी एड असेल, बी एड असेल, याशिवाय अधिकचं म्हणून आपल्याला टी आय टीसुद्धा परीक्षेला बसणं आणि त्याला चांगला स्कोअर असणं आवश्यक आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही आपण या दृष्टीने पूर्ण प्रयत्न करा की आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळतील. आणि जाता जाता चॅनल जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून या पुढील व्हिडिओसुद्धा आपल्याला मिळत राहतील, पुढील अपडेट्स मिळत राहतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि माझ्याकडून आपल्यासाठी खूप खूप शुभेच्छा.